श्री गुरुमौली म्हणतात श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने खरोखर एवढे चमत्कार होतात श्री स्वामी समर्थ नामाने निश्चित चमत्कार म्हणून अशा घटना आपल्या आयुष्यात घडतात सर्वप्रथम आपण अबोल होतो एकांताची आवड निर्माण होते बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येईल ते सुरुवातीला एकांतात समाजा होते समाजापासून अलिप्त राहत होते साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतील स्थाने शुद्ध होतात त्याचप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठी सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्याची वाचना कमी कमी होत जाते नामस्मरणामुळे आपल्या जीवनात आणखी काय बदल होतात हे आपण तर पाहणारच आहोत परंतु पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा श्रीस्वामी समर्थ या नामाने सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते इतके दिवस षड रिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेला असतात त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो ते आपली जागा सोडू लागतात मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे काही साधकांना ही पायरी कळत नाही ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात नामस्मरण करताना कुठल्याही मनस्थितीत कुठल्याही शारीरिक अवस्थेत आणि नक्की कशासाठी ह्यावर अवलंबून आहे नामस्मरण या, या क्रियेमुळे आपल्या आजूबाजूला ऊर्जा आणि कंपने तयार होत असतात ह्या ऊर्जा आणि ही कंपनी थेट ब्रह्मांडाच्या दिव्य लहरींशी संवाद साधत असतात विशिष्ट ठिकाणी योग्य वेळी ठराविक काळासाठी असे केल्याने त्यांची वेगवेगळी अनुभूती मिळू शकते सर्वात महत्वाचे म्हणजे या क्रियेचा पूर्ण फायदा होण्यासाठी गुरुचे पाठबळ लागते त्याचे कारण म्हणजे जेव्हा नामस्मरणाने सकारात्मक ऊर्जेचे आपल्या भोवती तरंग निर्माण होत असतात त्याच वेळी नकारात्मक शक्ती देखील कार्यरत होऊन तिथे विघ्न निर्माण करण्यासाठी उद्भवत चांगल्या कामात नेहमी अडथळे निर्माण होतात तसेच तुम्हाला ज्यासाठी ते करायचे आहे त्यासाठी योग्य ते, ते मार्गदर्शन हे केवळ तुमचे गुरुच करू शकतात या गोष्टींचे अर्धव ज्ञान धोकादायक ठरू शकते कारण त्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती नसते सर्वसाधारणपणे श्रीराम श्री शिवशंकर श्री गणेश श्री, श्री विष्णू व श्री हनुमानाचे नावाचा जपरोज न चुकता एकशे आठ वेळा एकदा तरी करावा जे सर्वांसाठी अत्यंत सुरक्षित आहे असे केल्याने आपल्याला शरीराभोवतीचे वलय स्वच्छ आणि तेजोमय होण्यासाठी उपयोगी ठरते वलय जितके जास्त तेजस्वी मंत्रपटनाची तीव्रता तितकीच प्रभावी वाल्याच्या वाल्मिकी केवळ के राम म्हटल्यामुळे झाला परंतु त्यासाठी अनेक वर्ष एकाच ठिकाणी त्यांचा अवस्थेत त्यांना सातत्याने रामनाम जप लावं लागले वाल्मिक जेव्हा वाल्या कोळी येते तेव्हा त्यांना एकदा नारद मुनी जंगलात भेटले नारद मुनी त्यांना त्यांच्या पापातून मुक्त होण्यासाठी राम राम असे जपायला सांगितले परंतु वाल्या कोळी हा लुटारू होता त्याला राम म्हणता येईना म्हणून तो मरा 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 असा जप करू लागला कालांतराने मराचा राम झाला आणि वाल्याच्या वाल्मिकी झाला म्हणजेच नुसत्या नामस्मरणात किती शक्ती आहे त्याचे हे उत्तम उदाहरण आहे त्यासाठी तशी तपश्चर्या जरी नाही केली किंवा आवश्यक नसली तरी तशी भक्ती विश्वास दृढता प्रामाणिकपणा सत्यता समर्पण सचोटी निष्ठा आणि परमेश्वराशी एकरूप होण्याची आर्थ मानसिकता नक्कीच गरजेची असते श्री शुभम भवतू श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो जप वैखरीतून माध्यम वाणीत आल्याचे ते लक्षण आहे श्री स्वामी समर्थ नामाने शांत झोप लागते वेळेवर जागही येते स्वामी समर्थ नामाने पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याची एक महत्वाचे लक्षण आहे स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही राम येत नाही हे ही साधना व्यवस्थित चालल्याची खून आहे म्हणजेच राग येत नाही हेही साधना व्यवस्थित चालल्याची खून आहे नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतीनियम पाळण्यामध्ये कमी पडतात असाच त्याचा अर्थ होतो नामस्मरणाने आपले मन पर्यायाने आपले कार्मिक अकाउंट यांच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू होते व्यवहारातील जेव्हा आपण एखादी साचलेली घाण साफ करायला सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला त्यांचा त्रास होतो उदाहरणार्थ एखाद्या जखमेतून पू झाला तर डॉक्टर आधी ती जखम साफ करतात तेव्हा सुरुवातीला पस बाहेर काढताना खूप वेदना होतात आणि मग पूर्ण पस बाहेर आल्यावर आपल्याला बरे वाटते किंवा खूप वर्ष बंद असलेली एखादी खोली आपण साफ खिरायला घेतली तर आधी खूप खकाना उडतो तसेच नामस्मरणाने होते त्यामुळे सुरुवातीला हा त्रास झाला तरी ना कंटाळा करता आणि न घाबरता चिकाटीने नामस्मरण करत राहायचे नाम हे असे औषध आहे की एका जागी बसून न घेता तुम्ही दिवसभर तुमच्या कामात व्यस्त असलात तरी उठता बसता ने कसेही घेऊ शकता ही सर्वात सोपी आणि तरीही अतिशय प्रभावी उपासना आहे संकटे आली तरी त्याचे निवारण होते हळूहळू मनाला नामाचीच गोडी लागली की मग आयुष्य अतिशय सुंदर होते जगण्याचा खरा अर्थ कळतो श्री स्वामी समर्थ डामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होते त्या अनुषंगाने घटना घडत जातात नामस्मरण हे ग्रहावरही मात करणारे आहे श्री स्वामी समर्थ नामाने कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे उदाहरणार्थ प्रथम स्थान हे स्वभावस्थान द्वितीय स्थान हे धनस्थान तृतीय स्थान हे पराक्रम स्थान वगैरे साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतली स्थाने शुद्ध होत गेली की त्याचप्रमाणेच अनुकूल घटना घडू लागतात श्री स्वामी समर्थ नावाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते पण जशी साधना पुढे जात राहते तशीच त्याची वासना कमी कमी होत जाते श्री स्वामी समर्थ नामाने नामस्मरणावर खूप काही लिहिण्यासारखं आहे जितके सांगावे तितके कमीच एकदा स्वामी समर्थ नाम घेतले की माणसाला भौतिक सुखाची किंमत राहत नाही माणसाचे जीव भौतिक सुखामध्ये अडकत नाही त्याला वाटते की केव्हा एखादा भगवंताची प्राप्ती होते आणि मी केव्हा एकदाचा भगवंताच्या चरणाला चा स्पर्श करेल याची आस लागलेली असते श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण केल्याने भक्ताचा स्वतःपेक्षा समर्थावर जास्त विश्वास असतो आणि स्वामी समर्थ कधीही त्यांचा विश्वास ढळू देत नाही त्यांची इच्छा पूर्ण करून त्यांचा विश्वास वाढवतात आपल्या इच्छा पूर्ण करून आपले मन त्याच ठाई कसे राहील हे स्वामी समर्थ पाहतात हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री दत्त नक्की लिहा, धन्यवाद